फिर हेराफेरी हा चित्रपट तर तुम्ही पाहिला असेलच. या चित्रपटात ज्याप्रमाणे लक्ष्मी नावाची एक चीट फंड कंपनी आहे, ज्याची टॅगलाईन असते 21 दिन में पैसा डबल. आता यात आपले तिघं हिरो अडकतात आणि भिकेला लागतात असं दाखवलंय. तसंच खऱ्याखुऱ्या आयुष्यात घडलंय. म्हणजे आधी तुम्ही थोडे पैसे भरा, मग तुमचे पैसे डबल होतील अशी ही स्कीम आहे. पण थोडं थांबा, इथे प्रकार थोडा वेगळा आणि तितकाच इंटरेस्टिंग आहे. मुंबईमध्ये हा प्रकार घडलाय. त्याची नक्की स्टोरी काय आहे हे मी तुम्हाला सांगते. Torres नावाची एक कंपनी दादरमध्ये ज्वेलरीची कंपनी म्हणून सुरू झाली आणि या कंपनीने पैसे दामदुप्पट करून देण्याची स्कीम आणली. अनेक जण यात हळूहळू जोडले जाऊ लागले. तुमचे पैसे एका आठवड्याने 60% वाढतील असा इथे शब्द दिला जात होता. लोकांना 2 महिने 60% पैसे मिळतही होते. आणि या कंपनीकडे अत्यंत हुशार टीम होती. म्हणजे तुम्हाला एका ॲपद्वारे तुम्ही टाकलेले जेवढे पैसे आहेत ते कधी मॅच्युअर होतील, कधी मिळतील याची सगळी माहिती तुम्हाला त्यावर मिळत होती. लोकांना त्यांच्या गुंतवणुकीच्या रकमेनुसार एक मॉसिनाईट स्टोन दिला जायचा आणि तो खोटा आहे हेही सांगितलं जायचं. जो कोणी स्कीमसाठी गुंतवणूकदार आणेल त्यांना तब्बल 20,000 मिळतील असं त्यांनी फरमान काढलं होतं आणि ते दिले सुद्धा होते. पण हा सगळा लोकांना लुटण्याचा एक डाव होता, कारण इथेच त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला आणि येत्या एका आठवड्यात 3 ते 11% पैसे मिळतील अशी स्कीम जाहीर केली. 5 वर्षात दुप्पट, 7 वर्षात 3 पट आणि 10 वर्षांमध्ये चौपट रक्कम देणार असं सांगितलं गेलं. याच आमिषाला बळी पडून लोकांनी 10,000पासून ते 10 लाखांपर्यंत यात गुंतवणूक केली. रविवारी गुंतवणूक करून सोमवार ते शुक्रवार दरम्यान परतावा मिळत असे. लोकांनी होते नव्हते ते सगळे पैसे लावले. काहींनी लोन काढून तर काहींनी घरं विकून सुद्धा पैसे लावले. आणि त्यानंतर याच कंपनीचा CEO Tausif रियाज आणि CA अभिषेक गुप्ता आणि त्यांची 100 लोकांची जी टीम होती त्यांनी पैसे घेऊन ते फरार झाले. याच कंपनीचे आणखीन एक आउटलेट मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहे. मुख्य आउटलेट हे दादरमध्ये, तर इतर आउटलेट नवी मुंबई, मीरा भाईंदर, सानपाडा, कल्याण, कांदिवली अशा ठिकाणी आहे. लोकांचे 3,00,500 कोटी रुपये घेऊन Torres कंपनी रातोरात रफूचक्कर झाली. सध्या या कंपनीत गुंतवणूक केलेले अनेक जण शटर बंद असलेल्या कंपनीच्या बाहेर जाऊन हतबल उभे आहेत. आता याचा तपास तर पोलिसांकडून सुरूच आहे. बाकी तुम्हाला अशा स्कीमबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.